नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच लक्षद्वीपचा दौरा केला आणि या देशातील लोकांनाही तिथे जाण्याचे आवाहन केले. त्यांचे लक्षद्वीपचे फोटो पाहून मालदीवचे मंत्री इतके भडकले की त्यांनी पंतप्रधानांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्यही केले. याचा परिणाम म्हणून बॉयकॉट मालदीव्ज भारतात ट्रेंड होऊ लागला. दरम्यान आज आम्ही तुम्हाला मालदीवमध्ये घडलेल्या एका अनोख्या घटनेबद्दल सांगणार आहोत. 30 मिनिटे चाललेली बैठक ही घटना ऑक्टोबर 2009ची आहे. वाढत्या जागतिक तापमानामुळे मालदीवसारख्या देशांना अस्तित्वाचा धोका निर्माण झाला आहे. मालदीवचा बहुतांश भाग समुद्रसपाटीपासून फक्त 1 मीटर उंच आहे. 2100 सालापर्यंत हा देश समुद्रात बुडू शकतो असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. धोका इतका मोठा आहे की दरवर्षी देशाचा काही भाग समुद्राच्या पाण्यात मिसळतोय. उच्च तापमानाच्या संकटाबाबतीत जगाला सावध करण्यासाठी तिथल्या सरकारने 19 ऑक्टोबर 2009 रोजी चक्क समुद्रात मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती आणि या बैठकीत मालदीवचे सरकार 30 मिनिटे पाण्याखाली होते. सर्व कॅबिनेट समुद्राच्या पाण्यात मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद नाशीद यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत 11 मंत्री आणि कॅबिनेट सचिवांनीही भाग घेतला होता. ही बैठक 15 फूट पाण्याखाली झाली. त्यासाठी सर्व मंत्री ऑक्सिजन मास्क लावून समुद्राच्या पाण्यात उतरले. प्रत्येकाने एका दस्तऐवजावर स्वाक्षरी केली, ज्यामध्ये जगातील सर्व देशांना धोकादायक वायूंचे उत्सर्जन कमी करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सर्व नेते काळे डायव्हिंग सूट आणि मास्क घातलेले दिसत होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.